Beed लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंच्या पराभवामुळे pandurangsonavne यांच्यासह इतर 5 जणांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडलेल्या होत्या. यानंतर pankjamunde यांना विधान परिषदेवर संधी मिळाल्यानं पंकजांच्या समर्थकांनी आनंद व्यक्त केलाय. pankjamunde यांना मिळालेली संधी पाहण्यासाठी पांडुरंग हवा होता, तो असता तर त्याला खूप आनंद झाला असता, अशा भावना सोनवणे कुटुंबियांनी आज व्यक्त केल्या आहेत.
भाजप नेत्या pankjamunde यांचा Beed लोकसभा मतदारसंघातून निसटता पराभव झाला. हा पराभव जिवारी लागल्याने 5 जणांनी आत्महत्या केल्याच्या घटना समोर आल्या होत्या. यानंतर pankjamunde यांनी देखील या घटनाबद्दल शोक व्यक्त केला आणि तुम्ही जर नसाल तर मला तरी राजकारणात राहून काय करायचंय असा देखील त्यांनी पावित्र्य घेतला होता.
आता त्याचे कर्तव्य पार पाडणं, त्यांचा आपल्या ह्या Beed जिल्ह्याचा विकास, त्याचे स्वप्न काय होते ह्या राजकारणी लोकांना माहित आहे. ते त्यांनी पूर्ण गावासाठी म्हणा त्यांच्या वतीने काय तर ते पदावर बसला त्याला पण आनंद, त्याच्या आत्म्याला पण शांती झाली.
नक्कीच हे बघून पांडुरंगाला आनंदच झाला आता हे सगळं.
आनंदच झाला, एका प्रकारचा आनंद झाला. आम्हाला एक दुःखाचा थोडा डोंगर झाला, पण त्याच्या आत्म्याला आनंद झाला.
हा.
ताईंना आमदारकीचं तिकीट वगैरे मिळालं, पण हे पाहण्यासाठी पांडुरंग जे नैराश्यातून केलं, पाहण्यासाठी असता तर खूप आनंद झाला असता व त्याचं कार्य म्हणजे त्याच्या मनाला जे शांती आता मिळणार होती तो बघण्यासाठी तो नाही आहे. पण ताईला जे मिळणार आहे आता उद्या, आज आमदार होतील, उद्याच्याला मंत्रिपद एखादं मिळेल, तो त्याचं नैराश्यामध्ये आमच्यापाशी आहे, पण तो पाहण्यासाठी नाही आहे.
pandurangsonavne हा मुंडे साहेबापासून ताईचा सच्चा कार्यकर्ता होता आणि सच्चा कार्यकर्ता असल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा काही कार्यक्रम असेल, पोलशीट वाटपाचा कार्यक्रम असेल, मतदान बूथवर मतदान करून घेण्याकरता ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेणारा कार्यकर्ता आणि तो कार्यकर्ता सच्चा असल्यामुळं त्यांना जो ताईचा निसटता असा 6,000 मतानं पराभव झाला, हा पराभव जीवावर लागला.
भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना पांडुरंगनी नेहमीच मुंडे साहेबांना आदर्श ठेवून काम केलेलं होतं.
नक्कीच, परंतु आता ताईंना जी संधी मिळाली ते पाहायला पांडुरंग नाही.
आणि मुंडे साहेबांच्या नंतर आमचं नेतृत्व पंकजाताई करतायत आणि पंकजाताईंच्या माध्यमातून आम्हाला मुंडे साहेबांनाच म्हणजे काम करण्याची संधी आम्ही देतोय असं पांडुरंग हा नेहमी सांग.